अकरावी झाला मी मी अचानक केला. त्यावेळेला अकरावी म्हणजे आता आता तुझं वय किती? सत्तर होतं ना?
आता एकोणसत्तर चालू आहे.
सत्तर म्हणल्यावर त्या काळात अकरावी म्हणजे लय झाली हो.
हो.
आणि विशेषतः ह्या काळूबाळूच्या तमाशात तुम्ही कसं आला म्हटला?
काळूबाळूच्या तमाशात अ, कसं सेंडापला कार्यक्रम होता अकरावीच्या नाटकात काम करत होते.
हं.
कोणत्या ठिकाणी?
सोलापूर.
सोलापूरला.
हां.
तुम्ही प्रॉपर सोलापूरचे आहे का?
हां, सोलापूर.
अ, म्हणजे गाव सोलापूर का तुमचं?
हो, गाव सोलापूर.
हां, हां.
ए दिदे, ही खुर्ची द्या.
बरं, पुढे?
पण अ, पहिली ते सातवी शिक्षण पंढरपूरमध्ये झालं.
हां.
आठवी ते अकरावी सोलापूर.
तुमच्या कुटुंबात किती लोक होते टोटल?
त्यावेळेस अ, तसे बघायला गेलं तर भरपूर सहा चुलते, चुलती, ते मुलं, भाऊ, एकोणीस भाऊ, तेरा बहिणी.
हां, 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 हां.
इथं बसा.
पण अ, सगळ्यांना आमच्या वडिलांनी बघितलं. माझे वडील सर्व्हिसला होते ना, एस टीमध्ये कॅशियर होते.
हां. हां. हं.
सगळ्यांना बघितलं. पण ज्यावेळेस एस टीमध्ये जरा थोडी गडबड झाली छत्तीस रुपयावरून, मग अ, कमी झाले वडील कामावर, घरी बसले.
हं. हां. हां. हं.
मग ते आम्हाला कोण विचारतं?
बरोबर.
आम्हाला कोणी नाही विचारलं त्यावेळेस.
हं.
मग लोकांचे धुणं भांडे, कुणाचं घराला कलर द्यायचा, कुणाचं परिस्थितीने कोणतेही कामं करायचे बाबा.
परिस्थिती
कुठल्याही जातीचा असो, धर्माचा असो, कुठल्याही ह्याचं करायचं. तसे आम्ही मराठी समाजाचे जाधव आम्ही.
हं.
मग इतके होते सहा चुलते, चौदा भाऊ, तेरा बहिणी, पण कुणी मदत केली नाही.
हं.
अकरावी झाल्यावर जर नर्सिंग कोर्सला गेली, तिथं हजार रुपये पाहिजे होते.
अच्छा.
मग हजार रुपये भरता नाही आले.
हं.
मग सेंटअपला अकरावीला कार्यक्रम होता.
हं.
मग रमेश बत्तूल नावाचा म्हणजे कॉन्ट्रॅक्टदार होता, तमाशा कॉन्ट्रॅक्टर.
हं, हं.
त्यांनी आम्हाला ना म्हणजे ते ह्याच्यात काम करताना नाटकात बघितलं.
हं.
माने मिसाळकडे होता ना रमेश?
हो, रमेश माने मिसाळकर.
रमेश आणि बाबू.
हं.
अरे बाबू आणि रमेश आणि माने मिसाळकर.
हां, माने मिसाळ.
मग त्यांनी म्हटलं, मग तुम्ही इकडे लोकांचे धुणं भांडे हे करण्यापेक्षा इथे कामं करताच नाटकामध्ये, म्हणजे नाटकामध्ये तसं तिथं वगनाट्यात करायचं.
हम्म.
हं.
ए पप्पांना बोलवते, तुला देता नाही यायचं.
हां.
मग मग म्हणले, कुठंपर्यंत आले होते मी? गेले होते.
नाही, नाही. तुम्ही अकरावीला सेंड ऑफचा कार्यक्रम होता. बरोबर, हां.
हां, मग ते रमेश माने बघितलं, म्हणले तुम्ही नाटकात कामं करता, मग इथं तमाशामध्ये वगनाट्यात काम करायचं.
हं.
म्हणलं वगनाट्य म्हणजे काय? म्हणजे नाटकासारखंच वगनाट्य असतं.
हं.
मग त्याचं म्हणून त्यांनी आम्हाला काळूबाळूचे काम सांगितलं.
मग त्याच्या अगोदर तुम्ही तमाशा कोणता आहे ते बघितलं होतं का?
नाही, तमाशा कसा आहे माहीत नाही आम्हाला.
हेच माहीत नाही. डायरेक्ट तुम्हाला काळूबाळूच्या ह्याच्यात ऑफर केली.
तिथं नाही हा तमाशा मग हे ती रावटी, ती रावटी बघून रोज आम्ही दुसऱ्याच रावटीत जाऊन बसायचो.
हं. हं.
क समजायचंच नाही ना रावटी काय.
समजायचं.
मग तुमचं वय किती त्यावेळेस? अ, दहा आणि सहा सोळा जवळ-जवळ पंधरा सोळा.
त्यावेळेस असं सोळा पंधरा सोळा वर्ष त्यावेळेस.
हां. मग तुम्ही एकट्याच का जोडीला अजून?
माझी बहीण होती, बहीण होती, लहान होती.
तुमची बहीण मोठी होती का लहानी होती? लहान होती. हां. पुढे?
मग ते काय सगळेजण म्हणायचं, कोण म्हणायचं बाजारला जाताना दही घ्या, ताक घ्या, अमकं तमकं.
हं.
तर आम्ही म्हणायचं घ्या कांदे, घ्या बटाटे. माहितीच नाही तर काय करणार.
शेतकरी कुटुंब ना. हां.
कांदे घ्या, बटाटे घ्या, काळूबाळू इतकी हसायची मागं.
हां. हां.
कांदे बटाटे मग मागं आया सांगितले, कांदे बटाटे म्हणायचं नाही, असं दही ताक दूध असं त्यांनी सांभाळून घेतलं.
हां.
काळूबाळून इतकं सांभाळून घेतलं, आम्हाला काही नाही आलं. नऊवारी साडी नेसवून नेसता येत नव्हती.
हं.
शालन कराडकडून आम्हाला मेकअप करायचे, नऊवारी साडी नेसवायची तीच बाई. आणि तरी पण आम्हाला एक वर्षभर त्यांनी तसं फुकटमध्ये
म्हणजे फक्त जेवण देण्या जेवण दिलं आणि त्याच्या बदल्यात पगार
पगार दिला, पण पगार दिला,
पगार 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 दिला मला.
दिला का तुम्हाला? त्यावेळेस किती पगार होता तुम्हाला?
पगार दिला त्यावेळेस अडीचशे रुपये.
अ, कोणतं वर्ष ते?
चांगलं चांगलं
बहात्तर त्र्याहत्तर का?
हा, एकाहत्तर वाद.
एकाहत्तर बहात्तर दुष्काळाचा काळ होता तो. बरोबर. मग त्याच्यानंतर?
मग त्याच्यानंतर मग ते म्हणले तर तुम्हाला आम्ही बोलू, म्हणजे त्यांना काढूनच टाकायचं होतं.
हं.
आम्ही म्हणलं आम्हाला फक्त जेवायला द्या, पण तुमच्या तमाशात ठेवा.
हं.
आम्ही दोघी बहिणी जेवण, फक्त जेवण द्या आम्हाला. तर ते म्हणले बरं बरं बघू म्हणले, तुम्हाला लेटर पाठवू आम्ही. तिथून ते घरी सोडलं दीड महिन्याने. दीड महिना त्यांच्या घरी राहिलो आम्ही, कोल्हापूरला राहिलो.
कोल्हापूरला. मग त्याच्यानंतर तुम्ही सो नंतर तुम्ही सोलापूरला आले.
ते घर घरच्यासारखं वातावरण. नंतर मग सोलापूरला घरी आलो आम्ही तिथून.
हां.
मग घरी आल्या मग परत रमेश भरतूल आले, त्यांनी मग आम्हाला इकडं शुक्रे मॅनेजर आले बोलवायला.
हं. इथे हां.
चंद्रकांत ढवळपुरीकर, दत्ता महाडिक.
पुणे ह्या तमाशातले शुक्रे मॅनेजर आणि मग ते तुम्हाला बोलवायला आले.
हां हां मग ति तिथून जे आम्ही बहात्तरपासून ते पंच्याण्णवपर्यंत त्यांच्याच तमाशा.
हं. हं. नाही मग तो जो काळूबाळूचा जो अनुभव होता, तो इकडे काय उपयोगी तुम्हाला आला का?
कुणीकड नाही, इकडचे पण मालक चांगले होते.
या तुम्ही चंद्रकांत ढवळपुरीकर. हां.
मग नंतर नंतर आम्हाला वगनाट्यात काम करता यायला लागलं ना.
हां.
काळूबाळूंनी शिकवलं आम्हाला वगनाट्यात कसं बोलायचं, कसं हे करायचं.
हां, हां.
नाटकात काम करतच होतो आम्ही तसं.
बरोबर, हां.
मग इकडं मग आम्ही वगनाट्यात अण्णा म्हणजे महाडिक अण्णा म्हणजे वगनाट्याचे चाहते, भाषाशैली अमकं तमकं, त्याच्यामुळं मग इकडे फिक्सच झालो आम्ही वगनाट्यातच फक्त.
बरोबर. हं. हं.
सगळ्या वगनाट्यात मग परे एखादं गाणं म्हणायचं, मराठी हिंदी, याच्यामुळे यांच्याकडेच राहिलो आम्ही.
हं.
तिथून तमाशा बदललाच नाही
हं.
दोन्ही. नंतर मग एक्क्याऐंशीला तमाशा फुटला,
हं.
गुलाब मामा आले.
बरोबर.
मग आम्ही दत्ता महाडिक आणि गुलाब मामा इकडं आलो आम्ही.
हं.
आणि गुलाब मामा म्हणजे हजार जबाबी माणूस, सोंगट
बरोबर.
सांगायला.
लय, म्हणजे त्यांना लगेच कळायचं की इथं काय चुकतंय का काय यांचं, इथं फापलले काय तर झालंय यांना असं.
हं.
म्हणजे एक सोंगाड्याशी जरा वादविवाद झालता, आपल्या मॅनेजरने त्यांना काहीतरी बोलले होते, म्हणून तो स्टेजवर मला आडवं बोलला.
हं. हं.
म्हणले बाई तुमचा नारळ केवढ्याला अमकं अमकं सांगितलं, पण त्या नारळाला तुमच्या शेंडे असतील ना, अचानकच म्हणला.
हं.
मला सुधारलं नाही काय बोलावं.
हं.
मी एकदम असं असेच हे चाले. मामाने बरोबर ओळखलं, गुलाब मामाने, की इथं विसरून काही नाही आता.
हं. हं.
मग लगेच मामा म्हणले, अरे त्यांच्या नारळाला शेंड्या आहेत, पण आपल्यासारखे नौकर लोक आहेत ना, ते शेंड्या काढायला ठेवले.
हां.
गुलाब मामाने उत्तर दिलं.
<laughs>
हा, गुलाब मामाने सुरस सगळ्यांना, गुलाब मामाने उत्तर दिलं, त्या बाई त्यांचे आहेत नारळाला शेंड्या, पण आपल्यासारखे नौकर ते शेंड्या काढायला ठेवल्यात बाईने.
हां. हं.
तेव्हा मग माझ्या डोक्यात आलं, नाहीतर मी गप्पच बसले होते.
बरोबर.
काय बोलावं मला सुधरच ना.
हं.
अचानकच बोललं ना तसं, अचानक म्हणजे मुद्दाम खुचून बोलले असं.
बरोबर, हां. बरं, मग तुम्ही आता अ, गुलाबमामाच्या तमाशामध्ये किती वर्ष होते?
एक्क्याऐंशी ते पंच्याण्णव
पंच्याण्णव पर्यंत. एकाच तमाशामध्ये पूर्ण का?
एकच तमाशा. हो.
मग तुम्ही कोणकोणतं काम करायचे तमाशामध्ये त्या? फक्त वगनाट्य का?
वगनाट्यात सगळ्या सगळ्या वगनाट्यात ना.
आणि दुसरं गायनामध्ये?
गाय हा गायन हिंदी गाणी पिक्चरचे.
हिंदी गाणे पिक्चरचे.
हो
मग ह्या जुन्या काळातल्या ज्या गवळणी वगैरे आहेत, आम्ही ऐकलेल्या त्या काळातल्या, त्या?
हो हो. हां हां. नाही, मी गवळणीमध्ये नव्हते. कधीतरी एखादी लाईट गवळण, मधली जी लाईट गवळण असते ना, ती एखादी म्हणायची कधीतरी.
हं.
गवळणीकडं माझं
त्या काळातली हिंदी गाणी कोणती हो जास्त चालायची?
हां.
हिंदी पिक्चरमधले.
कोणते पण?
आता ते एवढं आठवायला पाहिजे ना कुठलं पिक्चर.
नाही, आता एकोणीसशे ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी का?
हो.
त्यावेळेला शान वगैरे चित्रपटातली गाणी चालत होती ना.
मग त्यावेळेस मला वाटतं
त्याच्या आधी सुद्धा याच्याकडे होतो ना, चंद्रकांतन मध्ये, तिथं सुद्धा हिंदी गाणी म्हणत होतो.
हां. पण कोणते बरं त्या काळातले आठवतात काही तुम्हाला का?
ते काय ना, दोस्ताना, अमकं तमकं बरेच पिक्चर होते.
दोस्ताना, हां. दोस्तानामधलं कोणतं गाणं?
त्याच्यामध्ये बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सला लावारे मेरे आंगणे में नसीब, मेरे नसीब में तू है क्या नहीं बेताब.
बने चाहे दुश्मन, हां. नंतर त्या काळातला लावारिस आला, नशीब आला, हां, नशीब, हां. चौऱ्याऐंशीला बेताब आला, बेताब नंतर मला सौतन आला, चौऱ्याऐंशीचे हे चित्रपट.
चौथं चौऱ्याऐंशी
ते जास्त गाणे कोणते चालायचे? नाही, तुमचं एखादं फेवरेट गाणं असेल ना का त्याला वन्स मोर मिळायचा, असं कोणतं गाणं?
हिंदी गाणं माझ ते बने चाहे दुश्मन जमाना हमारा सलामत.
ते गाणं का? पण तुम्ही ते नाचण्याचं गाणं नाही, ते पुढं स्टेजवरून बोलण्याचं गाणं होतं ना?
नुसतं उभं राहून म्हणायचं, उभं राहून म्हणायचं.
हां. जरा काही एखादी आता दोन एखादं ध्रुपद वगैरे काही म्हणता येईल का तुम्हाला?
नाही ना, आता काय ते साथ पाहिजे की.
<chuckles> नाही पण मग नाही साथ नाही, असं तोंडाने नुसतं म्हणायचं ना.
नाही जमायचं.
नाही पण आम्ही जरा मंत्रमुग्ध होऊ ना ऐकून जरा.
कसं माहिती आहे का, एक सांगू का, जात सुटावी पण साथ सुटू नये, असं आहे.
हां. हां.
जात सुटली तरी चालते, पण साथ सुटू नये.
माणूस जोडीला असेल तर
नाही नुसतं असं.
नाही नाही ना, नाही जमायचं ना आता, नाही ते जमायचं.
जमतं.
आठवण
काळ गेला त्याला भरपूर.
काळ गेला, तो काळ गेला असं आहे.
हां. मराठी कोणती गाणी?
मराठी माझ्याकडे नव्हती, का कांता महाडिक,
नाहीच. कांता माडे. ते फक्त हिंदी गाणे बोलायचे.
कांता कांताबाई म्हणायचे ना, कांताबाई.
कांता महाडिक मराठी गाणी, हिंदी गाणी माझ्याकडे.
हां. तुमच्याकडे.
हो.
तुमच्या जोडीला गाणे म्हणायला कोण असायचे त्या काळात?
मग त्या काळाला होतोय तो मगन वारला ना तो
हो का?
हां, मग
मगन तो.
मग आता त्या काळातली पब्लिक आणि आताची पब्लिक रसिक मंडळी काही फरक आहेच ना?
हो हो, भ- भरपूर फरक.
मग हे तमाशाचं एक वा वातावरण कधी बदललं? जो आता सगळा तमाशा सगळा ऑर्केस्ट्रा तयार झालाय, हा कधी तयार झाला?
हा, आता ऑर्केस्ट्रा अलीकडे प- पाच दहा वर्षाचा काळ आहे ऑर्केस्ट्रा तयार व्हायला.
हां.
दहा वर दहा वर्ष
हं, पण त्यांच्या कलावंताकडे चूक नाही, पब्लिक पब्लिकला जे पाहिजे ते कलावंताला करावं लागतं, असं आहे.
हां, हां, हां.
हं, बरोबर.
आम्ही जर आता जुन्या गवळणी म्हणलं तर मागं व्हा म्हणतील, मागं असं चला.
हां.
आणि वय झालं चाळीस वय जरी झालं आणि तमाशात असेल तरी पण पब्लिक हे करत
हां.
बरं, एक मिनिट, आता आपण गप्पा मारायला लागलोय, सहज बस बसलोय आपण.
त्याला.
अ, न- यांनी खूप सुंदर तुम्हाला विचारलं काही गोष्टी, तुम्ही ते सांगितलं. अ, मुंडे साहेब, तुम्ही आम्ही ज्या वेळेला प्रवेश केला इथं आत्ता, तेव्हा काहीतरी तुम्ही त्यांच्याशी विचारत होता मगाशी.
हां, मगाशी विचार वय काय ब आता बरे बरे आहात काय मॅडम, आता काय आहे का तसं काय आजारी आहात का?
त्यांशी. हां हां
हा, तब तब्येत तब्येतीचं
मला बी बीपीचा त्रास आहे मला.
हां हां हां
ते असं म्हणजे म्हणजे असं प्रश्न चालू होतो आमचा.
चांगलं आहे. मग ते काय तुम्हाला यांना भेटावंसं का वाटलं?
तब्येतीबद्दल
नाही, मी आलो होतो यांना, मागे आलो होतो यांना.
आले होते. पुरस्कार मिळाला ना तर त्यावेळेस मग साडी साडी घेऊन आले मला.
साडी घेऊन आलो होतो.
हां, वरच्यावर येत असते त्या.
हा, इथं आलो होतो मी, गेला होता इथून.
मग आता मला मला तुमच्या सगळ्यांशी भांडायचं, मला साडी का घेऊन आले नाही तुम्ही आता येताना?
हां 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 हो हो
मला तुमच्याशी भांडायचं हे सगळीकडे जाऊ दे आता.
हो हो खरं आहे, खरं आहे. अ, मुंडे साहेब, क खरं तुम्ही अ, खूप तमाशा परंपरेसाठी योगदान दिले आणि म्हणजे रसिक म्हणून दिले आणि कलावंताशी त्यांच्या मनामध्ये खूप आस्था असते, ओढ असते.
रसिक आहे.
आणि मुंबईला काम करून परत तुम्ही इथं जवळच मुंडेवाले राहता, त्यामुळे तुम्ही लगेच शुक्रताईंशी भेटला आणि खरोखर जुन्या कलावंताला तुम्हाला भेटावं, त्याचा कुठेतरी आस्थेनं चौकशी करावी असं वाटतं आहे की नाही?
हा.
आणि म्हणून तुम्ही आला. मगाशी आम्ही आलो तर तुम्ही गप्पा मारत होता. ठीक आहे.
हो, ह्याच्या आधी पण आले
नाही,
हां, थोडं.
होते.
पण मी आता सुद्धा गाव गाव
हां
साड्या साडी घेऊन आले होते याच्या आधी,
गावी असतो ना सर.
हां, चांगलं आहे.
सत्कार केला.
आता मी गावी सुद्धा असतो ना, परत तमाशा बघतोच मी. पार पाय पाय कोणाला चहा पाणी देणार, पैसे वापर बाकी घेऊन चालता तमाशा बघायला जाणारच मी.
हां, होय,
ए अगं बाकीच्यांना देणार राहिले.
हो, गाव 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 गावी असतो तमाशा.
चांगलं आहे.
आता हे मंगला बनसोडे शांताबाईचा कसं आहे, मला नाही आवडते काय ते झगमग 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 झगमग. आणि पार्वता तुम्ही आता बोले, पार्वत तमाशा एकदम भारी. लता लका पच्चा गावकर काय तमाशा, अगदी भारी तमाशा होतो. मी मी तर तोच तोच तमाशा मी ऐकतो नेहमी.
हां.
हो, नेहमी ऐकतो तो.
बाहेर तिकडचे झाले का सगळे?
हो, झालं.